काल 12 वाजेपर्यंत जवळपास 200 क्विंटल मक्का वावरात पडेल आहे. ते पुरं त्याच्या खालून पाणी गेलं, त्यात हे पाणी तुंबलेलं आहे. आणि रातभर बी पाणी चालू आहे. त्याच्या पुढं काय करा म्हणून डोकं चालत नाही. बाहेर काढायला वाहन बी निघत नाही. ते डोकं जोडायचा टाईम येईल आता. आता दुसरा विलाजच नाही काही.
काळीज पिटवून टाकणारी ही वेदना पहा. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील बरंजळा साबळे या गावात काल अवकाळी पाऊस पडला. या पावसात संतोष साबळे या शेतकऱ्याचे सुमारे 50 क्विंटल मका पूर्णपणे भिजला. मका विकून आलेल्या पैशातून पुढील वर्षभर आपल्या घराचा उदरनिर्वाह पार पडेल, इतर आर्थिक गरजा सुटतील या संतोष साबळे यांच्या आशेवरच पाणी पडलंय.
7 एकर मक्का होती, पुरं ती काढून आणि इथं आणून टाकली. ती ओलीच मक्का, त्याच्यात खालीून पाणी गेलं. त्याच्या पुढं काहीच काढता येत नाही. आता वावराच्या बाहेर बी काढता येत नाही ते. त्याच्या खाली पाणी तुंबेले सगळं, सगळं पाणीच आहे आता.
7 एकर मक्याची पेरणी, खते, औषधे असा भरमसाठ खर्च त्यांनी केला होता. मक्याचे पीकही जोमात आलं होतं. मका मळून घरी न्यायच्या शेवटच्या क्षणी अवकाळी पावसाने त्यांच्या तोंडचा घास पळवलाय.
200 क्विंटल आता ते किती आला म्हणजे त्याचे काय 100 बॅग खताची व्हायले, औषध मोडणं सोंगणं, ते आता ते खताचा विचारच नाही. आता ते मुद्दल बी हातात येत नाही, तर खर्च निघणं कसं झाला.
मका पुरी भिजली का?
पुरी पाण्याखाली हे पुरे तपलं तर हेच पडेल. या जुक इथंच या जुक हे काय गाराचे हे पाणीचे, याच्यात मक्कात पाणी हे, हे पाणी मक्कात हे हे गंजचे गंज शेणी, हे सगळं गंज आहे. इथून तिथून तिकडं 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 हे पुरी मक्काचे. डोकं चालायना, काय करा म्हणून त्याच्या पुढं.
अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचा संसारच कोलमडून पडलाय. सरकार या नुकसानीची भरपाई होईल इतकी आर्थिक मदत करेल याची आशा संतोष साबळे यांनी सोडून दिली आहे.
आता त्याचं त्याला काय माहिती, आता आपल्याला केलं तर आहे, नाही दिलं तर राहिलं, त्याचा काय इलाज आहे. सरकारचा कोण मालक आहे.
ही अवस्था एकट्या संतोष साबळे यांचीच नाही तर मराठवाड्यातील शेकडो शेतकरी अवकाळी पावसामुळे संकटात सापडले आहेत. सोन्यासारखा हा शेतमाल केवळ अवकाळी पावसानेच भिजलेला नाहीये तर तो शेतकऱ्यांच्या अश्रूंनी भिजलाय. मायबाप सरकारला शेतकऱ्यांच्या बांधावरची ही वेदना समजणार का? शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी सरकार पुढे कधी येणार हा खरा सवाल आहे.